नमस्कार. आज आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनातून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून मोतीबिंदुमुक्त चाळीसगाव संकल्प साकारण्यासाठी आज पुन्हा एकदा मोतीबिंदू स-, अ, शिबिर आपण आयोजित केलं होतं. त्या शिबिरासाठी जवळपास सातशेहून अधिक लोकांनी नाव नोंदणी केली आणि त्यांनी प्रत्यक्ष सर्व तपासण्या केल्या. त्या सर्व तपासण्यानंतर आमच्या आज नोंदणीमध्ये, अ, तीनशेच्या जवळपास पेशंट मोतीबिंदूसाठी आम्ही काढलेले आहेत, त्यांना आता टप्प्याटप्प्याने आपण जी-, अ, सर्जरीसाठी पाठवणार आहोत. गेल्या चार तारखेला देखील आपण एक मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेतलं होतं. त्या शिबिरमध्ये देखील अडीचशे साडेतीनशेहून अधिक, अ, पेशंट आपले मोतीबिंदूचे निघाले. त्यांना देखील टप्प्याटप्प्याने शंभरहून अधिक लोकांच्या शस्त्रक्रिया आपण यशस्वी केल्या आहेत. त्यांना आणि अजून आपल्या जे निघालेल्या सगळ्या लोकांना शस्त्रक्रियेसाठी आपण पाठवत आहोत. आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा संकल्प आहे की चाळीसगाव तालुका हा मोतीबिंदू मुक्त करायचा आहे. त्यामुळे या शिबिराच्या माध्यमातून जेवढ्यांच्या नोंदण्या झाल्या असतील तेवढ्यांचं ऑपरेशन आपल्याला करायचंच आहे. यांची शिबिरात नोंदणी झाली नसेल त्यांना देखील मी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आवाहन करतो की या शिबिरातून या आम-, दादांच्या माध्यमातून आपले मोतीबिंदू मुक्त, अ, ऑपरेशन मोफतमध्ये करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि ज्यांना ज्यांच्या कोणाच्या नोंदणी बाकी असतील त्यांनी देखील दादांच्या कार्यालयात संपर्क करावा. आपण आम्ही त्यांच्या देखील सर्जरी शस्त्रक्रिया करून देऊ. आणि आरोग्य शिबिराच्या माध्यमातून करतोय अशातला भाग नाही. गेल्या पाच वर्षात दादांच्या मा-, कार्यालयाच्या मार्फत एक हजार बाराशेहून अधिक लोकांच्या शस्त्रक्रिया विविध क्षेत्रातून, नी रिप्लेसमेंट असेल, ब्रेन ट्यूमर असेल, अ, ऑर्थोच्या असतील, कसे ज्या ज्या कुठल्या आजारांच्या शस्त्रक्रिया आपण केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना सांगतो की आमदार मंगेशदादांच्या माध्यमातून आपल्या आरोग्यासाठी आम्ही नेहमी आपल्यासाठी प्रयत्नशील असू. तुम्हाला कुठल्याही आरोग्याच्या समस्या असतील तर शिबिर असेल नसेल पण दादांच्या कार्यालयाशी आपण संपर्क करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.